मुंबई आझाद मैदान या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून आशा वर्कर या ठिकाणी उपोषणासाठी बसलेल्या आहेत. त्यावेळेस महिलांची आक्रमक भूमिका बघायला भेटत होती. महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे संपादक विनोदभाऊ भोसले यांना महिलांनी भेटून त्यांची व्यथा त्या ठिकाणी मांडत होत्या. त्याचबरोबर आई संस्थेचे अध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संस्थेचे उपाध्यक्ष वंदनाताई संसारे यांनी देखील या घटनेची हळहळ व्यक्त केली. आज संपूर्ण घरदार सोडून, संपूर्ण परिवार सोडून मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी एक आशा म्हणून आझाद मैदान या ठिकाणी उपोषण सुरू आहे. तर या घटनेची प्रशासनानं दखल घेऊन त्यांना न्याय देण्यात यावा अशा प्रकारची मागणी यावेळेस करण्यात येत आहे. तसेच त्या ठिकाणी अनेकांनी आपले मनोगत मांडले. तसेच महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे संपादक विनोदभाऊ भोसले यांनी देखील आपले मत त्या ठिकाणी मांडले. मत मांडत असताना सरकारला चांगलेच त्यांनी धारेवर धर धरताना दिसून आले. आई संस्थेचे सचिव देखील विनोदभाऊ भोसले हे आहेत व आशा सेविकांना महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलच्या वतीनं व महाराष्ट्रातून आई संस्थेच्या माध्यमातून आशा सेविकांना पाठिंबा देण्यात आला व इथून पुढे कुठल्याही घटकावरती जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्यासाठी महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनल आपल्या सेवेसाठी कटिबद्ध राहील. तसेच आई संस्थेच्या माध्यमातून न्याय देखील मिळवून देण्याची ताकद ठेवणार आहे. त्याचबरोबर विनोदभाऊ भोसले यांनी सरकारवरती जोरदार टीका देखील यावेळीस करण्यात येत होत्या आणि आशा सेविकांकडून प्रतिसाद देखील मिळत होता व येणाऱ्या काळात आई संस्था महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनल हा आशा सेविकांच्या सोबत उभा राहील अशी माहिती महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे संपादक विनोदभाऊ भोसले यांनी दिली.
मुंबई आझाद मैदान. मुंबई म्हटल्यानंतर या भारत देशाची राजधानी बोलल्या जातं आणि या ठिकाणी माझ्या आया बहिणी सात दिवसापासून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हे गेंड्याचा कातड्याचा सरकारला लाज देखील वाटत नाहीये. तर सर्वात प्रथम या गेंड्याच्या कातड्याचा सरकारचा आम्ही निषेध करतो आणि निषेध करत असताना मी या सरकारला एक चेतावणी देतो, या सरकारने जर या मागण्या विचारात घेतल्या नाही तर या महिला आणि या भारत देशामधल्या सगळ्या महिला रस्त्यावर उतरतील आणि तुमचं चटणी पापड केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा देखील वाटतं. कारण की आज काही गोष्टीला अंत आहेत म्हणून बाकीचे पण शांत शांत आहेत आणि जर कोणी अंगावर येत असेल तर या ठिकाणी त्याला शिंगावर देखील घेण्याची ताकद या ठिकाणी महिलांमध्ये देखील आहे.
आज आर्टिकल एकवीस ना आर्टिकल एकोणावीस ना अधिकार दिलेला आहे, भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहेत आणि या भारतीय संविधानाच्या माध्यमातून एवढ्या शांतते पद्धतीमध्ये आज या ठिकाणी या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे. तर या सरकारला देखील आम्हाला सांगायचं आहे, या सरकारला चेतावणी द्यायची आहे, हे मायबाप सरकार, सगळं काही तुमच्याकडे आहे. पहिल्यांदा मोठे मोठे चॉकलेट द्यायचे आणि नंतरून रिटर्न घ्यायचं, ते आता सोडून द्या, नाही तर येणारा काळ देखील आमचा आहे. मग लाता कुठून घालायचं आणि कुठून तुम्हाला पळवायचं हे देखील आमच्या हातात आहे, हे तुम्ही विसरता कामा नाही. मग मग काय मागण्या मागितल्या त्या बहिणींनी? या सरकारने पहिल्यांदा तर जे आरोग्य मंत्री आहेत या आरोग्य मंत्र्यांनी देऊ केलेलं होतं, मग आरोग्य मंत्री कोणत्या वेळात जाऊन लपले? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठे गेले? उपमुख्यमंत्री कुठे गेले? आम्हाला अद्यापही दिसत नाहीयेत. आम्हाला या सरकारला इशारा आहेत, सांगण्यात आमच्या मागण्या जर तुम्ही विचारात घेतल्या नाही तर आम्हाला देखील तुम्हाला विचारात घ्यावा लागेल. मग नंतर म्हणू नका तुम्ही क्या क्या था क्या हो गया. म्हणून म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य, शेळी होऊन जगण्यापेक्षा वाघ म्हणून जगा, आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बसलेल्या माझ्या हजारो बहिणींना मला एक सांगायचंय, प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का? प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत ना? प्रत्येकाने प्रत्येकाचे व्हिडिओ घ्या आणि ते शेअर करा. आणि जी मीडिया असेल, नॅशनल मीडिया आपली दखल घेत नसेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून या सरकारला सळू की पळू करून ठेवा. हे सगळ्यात मोठं सांगणं आहे. आपण जर आपल्या मोबाईलचा उपयोग जर या ठिकाणी घेतला तर या सरकार आपल्या समोर झुकल्याशिवाय राहणार नाही. आणि या सरकारला झुकवायचं असेल अशी एकी या ठिकाणी केली आहे, हीच एकी दाखवून यांच्या मुंडीवर पाय देऊन आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या हातून सुटते ते व्यवस्थित मांडतात. आता.
अहो पंधरा लाख नाही सांगा महागाईच काय? पंधरा लाख जरा बोट मोडा. अहो पंधरा लाख नाही सांगा महागाईच काय? म्हणून नको ग माय भाजप सरकार पुन्हा नको. आम्हा देवेंद्र बी नको आणि नरेंद्र बी नको, आणि नको ग माय भाजप सरकार पुन्हा नको, आणि नको ग माय भाजप सरकार पुन्हा नको. जोरात टाळ्या. जाती जातीमध्ये भांडण लावून झुंजत ठेवले, जाती जातीमध्ये लावून झुंजत आणि धर्माच्या नावावर यांनी मुडदे पाडले.
अहो, धर्माच्या नावावर यांनी मुडदे पाडले. आणि मग धर्माच्या नावावर भांडण आले का नाही? धर्माच्या नावावर यांनी मुडदे पाडले. आरक्षण नाही, सांगा नोकरीच काय? अहो, आरक्षण नाही, सांगा नोकरीच काय? आणि म्हणून आणि नको ग माय भाजप सरकार पुन्हा नको. आणि नरेंद्र बी नको आणि देवेंद्र बी नको. आणि नको ग माय भाजप सरकार पुन्हा नको. आता निर्धार पक्का, दोन हजार चोवीस ला निर्धार. माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यानं सजवलं हा.
हिऱ्या मोत्यानं सजवलं.
समता समानतेची वाणी बहुजनांच्या आली कानी, बहुजनांच्या.
सर्व महापुरुषांना धन्यवाद. कॉम्रेड शाहीर निकम, कॉम्रेड शाहीर निकम को जय भीम, लाल सलाम. कॉम्रेड शाहीर निकम को जय भीम, लाल सलाम.